शिवनाकवाडी विषबाधा प्रकरण, खिरीचा अहवाल आला समोर. शिवनाकवाडी गावातील यात्रेदरम्यान घडलेल्या विषबाधा प्रकरणाचा अन्न व औषध प्रशासन अहवाल समोर आला. प्रशासनानं तपासणीसाठी खिरी व पाण्याचे नमुने घेतले होते. नुकत्याच प्राप्त झालेल्या अहवालानुसार खिरीतून विषबाधा झालेली नाही असं स्पष्ट करण्यात आलं. मात्र पाण्याच्या नमुन्यांचा अहवाल अद्याप प्रलंबित असून त्यानंतरच विषबाधेचं खरं कारण स्पष्ट होईल अशी माहिती अन्न व औषध प्रशासनाचे अधिकारी फावडे यांनी दिली. शिवनाकवाडी येथे यात्रेदरम्यान एक हजारहून अधिक नागरिकांना विषबाधा झाली होती. या घटनेत एका नागरिकाचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी प्रशासन अलर्ट मोडवर होतं. विषबाधेचं कारण शोधण्यासाठी खिरीच्या नमुन्यांवर संशय घेतला गेला होता. मात्र तपासणी अहवालात खिरीतून कोणतीही विषबाधा झाली नसल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळे आता पाणीच विषबाधेचं कारण असू शकतं असा प्राथमिक अंदाज आहे. अन्न व औषध प्रशासनानं पाण्याचे नमुने तपासणीसाठी घेतले असून त्याचा अहवाल अद्याप प्राप्त झालेला नाही. तो हाती आल्यानंतर विषबाधेचं नेमकं कारण स्पष्ट होईल. अहवालानंतर पुढील कारवाई केली जाणार आहे.